मित्रांनो, रस्ते अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे होत घडताना दिसतात. असंच एक चिपळूणमधला लाईव्ह अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियासमोर व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा भीषण अपघात चिपळूणमध्ये झाला आहे. रिक्षा आणि दुचाकी यांच्यात हा भयानक अपघात झाला आहे. दुचाकीस्वार दोघे मागून भरधाव येऊन त्यांनी ऑटोला धडक दिली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती, सर्वसामान्यपणे वर्दळ होती. या दरम्यान रिक्षा समोरच्या दिशेतून येत होती, पण रिक्षा चालकाने मागे पुढे फार गाड्या नसल्याने यू टर्न मारला. नेमका त्याचवेळी भरधाव वेगात दुचाकी आली. ही दुचाकी जोरात रिक्षाला धडकली आणि दुचाकीवरील दोघेजण खाली पडले. अतिशय थरारक असा हा अपघात झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की रिक्षा थेट विरुद्ध दिशेने फिरली आहे. अपघाताच्या घटनेनंतर तातडीने परिस्थिती परिसरातील नागरिकांनी जखमींना रुग्णालयात नेले. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. या अपघाताची थरारक दृश्य परिसरातील सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यात अतिशय अचूकपणे कैद झालेली आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर कोकानिगम नावाच्या ट्विटर अकाउंट हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला लोक वारंवार पाहत आहेत. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं कमेंट केली आहे की चारही बाजूला लक्ष दिलं पाहिजे, तर दुसऱ्यानं म्हटलं आहे तर दुसऱ्यानं म्हटलं आहे यामध्ये यांच्या चुकांमुळे इतर लोकांचे निष्पाप बळी जातात. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असल्या आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.